Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्यासह पाच जणांवर गुन्हा दाखल. आर्थिक कारणातून काम सोडलेल्या ड्रायव्हरला डांबून ठेवत केली मारहाण. आर्थिक वादातून काम सोडलेल्या ड्रायव्हरला डांबून ठेवत मारहाण केल्याप्रकरणी माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्यासह पाच जणांवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. रवींद्र रामराव शेळके, वय वर्ष अडतीस, राहणार कोल्हेवाडी यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बारा मे ते सतरा मे दरम्यान सोलापूर रोडवरील मुठ्ठी चौक सर्कल परिसरातून शेळके यांना विविध ठिकाणी नेऊन मारहाण करण्यात आली. शिवीगाळ आणि दमदाटी करत जबरदस्तीने नोटरी करून घेतल्या. या प्रकरणी मच्छिंद्र छेंडे राहणार चिखली, अभिषेक कळमकर, लालू उर्फ अभिषेक जगताप दोघेही राहणार Ahilyanagar, लोखंडे मावशी पूर्ण नाव आणि पत्ता माहिती नाही आणि पाच अनोळखी व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर अधिक तपास करत आहेत. या संदर्भात गुन्हा दाखल झाल्यानंतर ड्रायव्हर शेळके याने प्रसारमाध्यमांशी संवाद साधला असता तो काय म्हणालाय पाहूयात. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
माझं नाव रवींद्र रामराव शेळके, राहणार कोल्हेवाडी. मी दादनगरचे माजी आमदार दादाभाऊ दशरथ कळमकर यांच्याकडे ड्रायव्हर ही नोकरी करत होतो. गेली आज दहा वर्षे मी त्यांच्याकडे नोकरी केली, परंतु त्यांचे आणि त्यांचे पुतणे अभिषेक कळमकर या दोघांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये जे काही घोटाळे केले होते आर्थिक, ते मला सर्वस्वी माहीत असल्यामुळे मी त्यांची नोकरी गेल्या दोन वर्षापासून सोडून दिली होती. नोकरी सोडून दिल्या असल्यामुळे ते मला विविध प्रकारांनी मला टॉर्चर करत होते आणि मला माहीत होतं की त्यांच्या त्यांच्यापासून दोघांपासून माझ्या जीवाला धोका आहे. अशाच प्रकारे गेल्या सहा महिन्यात त्यांनी माझ्या रोडवर मा निव निंबुडी त्या आपल्या कोल्हेवाडी फाट्याच्या थोडं पुढं माझ्या अंगावर गाडी घालायचा प्रयत्न केला. त्याच्या प्रयत्न केल्या प्रयत्न केला असता मी नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये त्या तशी रितसर तक्रार पण दाखल केली होती. आणि आत्ता गेल्या आठवड्यात गेल्या सोमवारी दुपारी मी माझी सासरवाडी वाकुडला जात असताना यांनी मा यां अभिषेक कळमकरच्या सांगण्यावरून माझं अपहरण करण्यात आलं. अपहरण करण्यात आ अपहरण करण्या अपहरण करून ते मला चिखली या मच्छिंद्र झेंडेच्या गावी घेऊन गेले. गावी घेऊन गेले, तिथं स्वतः अभिषेक कळमकर आला, दांडा घेऊन आले. मला तिथं विविध प्रकारे हाणमार केली आणि मला म्हणले माझे पैसे देऊन टाक, तुझे तुझे सगळ्या प्रॉपर्ट्या माझ्या नावावर कर, असं म्हणून तिने मला मारहाण केली. नंतर मला नगरला आणलं. नगरला येऊनसुद्धा तिने माझ्याकडून विविध प्रकारच्या नोटऱ्या करून घेतल्या. माझी गाडीवर गाडी ताब्यात घेतली, तिची नोटरी केली. म्हणजे भरपूर त्याने मला टॉर्चर केलं. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी माझे भाऊ पोपटराव शेळके यांनाही बोलून त्यांनाही टॉर्चर करण्यात आलं. एक बाई मध्यस्थी घा मध्यस्थी घालून त्या बाईचे माझे विविध प्रकारचे फोटो काढण्यात आले आणि मला ब्लॅक म्हणजे मला त्यांनी म्हणजे माझी त्यांनी ब्लॅकमेलिंग चालू केली. आणि तसंच ते पोपटरावला म्हणले की तुझं आणि तुझ्या त्या रवी शेळकेचं आम्ही संतोष देशमुख करू, तुमच्या दोघांचे तुकडे करू आणि बोरमध्ये टाकून देऊ. तरी पण आज मी कसं तरी दयावया करून त्यांच्यापासून मी ते सुटलो आणि आज मी इथं पोलीस स्टेशनला तक्रार दाखल, मी रितसर त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. तरी पण मला न्याय हवा आणि त्यांच्यापासून मला आणि माझ्या कुटुंबाला, संपूर्ण कुटुंबाला धोका आहे. आम्हाला कुटुंबाला जर काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार हे कळमकर कुटुंब राहील. मला न्याय हवा आणि मला संरक्षण पण हवं आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.